Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
रायगड सहलीवर जाणाऱ्या गोटखिंडीतील क्लासेसच्या मिनी बसला अपघात. रस्त्याचा अंदाज न आल्याने बस पलटी, सहा जण किरकोळ जखमी, बाकी सर्व विद्यार्थी सुखरूप. गोटखिंडी, तालुका पलूस येथील एका खाजगी क्लासेसचे दोन शिक्षक आणि विद्यार्थी विद्यार्थिनींसह एकूण 35 जण दोन मिनी बसमधून रायगड येथील सहलीसाठी गेले असता त्यातील एका बसला रायगडच्या दिशेने जात असताना नांदगावजवळ अपघात झाला. रस्त्याचा अंदाज न आल्याने बस पलटी झाली, ज्यात सहा विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. मात्र उर्वरित सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुखरूप असल्याची माहिती महाड पोलिसांनी दिली आहे. हा अपघात रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी पहाटे 5:30च्या सुमारास नाटेगाव सोडल्यानंतर नांदगावजवळ घडला. रायगडकडे जाणाऱ्या MH 10 AW 1122 क्रमांकाची विद्यार्थिनींची मिनी बस रस्त्याचा अंदाज न आल्याने उजवीकडे पलटी झाली. या अपघातात चार विद्यार्थिनींसह दोन शिक्षक, ड्रायव्हर किरकोळ जखमी झाले. यामध्ये अदिती खैरमोडे, अदिती खाडे, सिद्धी डावकळ आणि अक्षरा जाधव या विद्यार्थिनी व योगेश जाधव वय 35 ड्रायव्हर आणि जगन्नाथ विश्वास येवले वय 45 शिक्षक हे जखमी झाले. सर्व जखमींना तातडीने महाड येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. अपघाताची माहिती मिळताच महाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार सिद्धेश मोरे आणि पोलीस नाईक विनोद महाडिक यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मदतकार्य राबवून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. अपघाताचे वृत्त गोटखिंडी येथे समजताच सर्वत्र चिंतेचे आणि संभ्रमाचे वातावरण निर्माण झालं होतं. प्रसार माध्यमातून अपुरी माहिती मिळत असल्याने ग्रामस्थांमध्ये गोंधळ होता. यावर पलूस न्यूज चॅनलने थेट महाड पोलीस स्टेशनचे तपास अधिकारी पोलीस हवालदार सिद्धेश मोरे यांच्याशी संपर्क साधून माहितीची खातरजमा केली. त्यांनी सांगितलं की अपघातातील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी सुखरूप आहेत. किरकोळ जखमींवर उपचार करण्यात आले असून त्यांना आवश्यक मदत करून परत पाठवण्यात आले आहे. यामुळे गोटखिंडीतील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.